मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण पोहोचलोय चिंचखेड रोड या विभागात बसवंत प्रतिष्ठान, ज्यांचं वर्ष आहे चौथं. गेल्या 3 वर्षापासून आपण बघतोय की वेगवेगळ्या धार्मिक संदेश देण्याचा या मंडळाचा उद्देश असेल, प्रतिष्ठानचा उद्देश असेल, तर एक यात्रेचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. पिंपळगाव नव्हे तर सर्व पंचक्रोशीतून अनेक लोक आज जो देखावा आहे, ज्या देखाव्याचं नाव आहे बाबा अमरनाथ यांची गुफा, जी बसवंत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सतीश भाऊ मोरे आणि त्यांचे पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून जी मांडण्यात आलेली, ज्या प्रकारे या गुफेतून लोक आल्यानंतर जे समाधान ज्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय, तर ते आता आपण जाणून घेऊया. या बसवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ, आपण हे जो देखावा आणला याच्या मागचा आपला उद्देश काय?
गेल्या 4 वर्षापासून बसवंत प्रतिष्ठानतर्फे आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करतो. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवजयंती असेल, रक्तदान शिबिर असेल, व्याख्यानमाला असेल, नवरात्रोत्सव असेल, गणेशोत्सव असेल, असे वर्षभर विविध कार्यक्रम या पिंपळगाव परिसरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून गणेशोत्सवाच्या निमित्तानं ह्या वर्षी आम्ही बाबा अमरनाथ यांची गुफा, प्रत्यक्ष बाबा अमरनाथ यांचं दर्शन पिंपळगावातील सर्वसामान्य नागरिकांना व्हावं या हेतून आम्ही हा देखावा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आपण जर बघितलं तरी बाबा अमरनाथांचं अंतर या ठिकाणून जवळपास 1900 ते 2000 किलोमीटर या ठिकाणी आहे. सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, परंतु त्याच्या भावना असतात की आपण बाबा अमरनाथांचं दर्शन घेतलं पाहिजे. ही त्याची मानसिकता, ही भावना त्याची असते. वयोवृद्ध असतील, गोरगरीब जनता असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, असे बरेच नागरिक आम्हाला या ठिकाणी भेटतात आणि प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या की आम्ही बाबा अमरनाथ पर्यंत जाऊ शकत नाही, पण तुम्ही बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा देखावा निर्माण केला त्याबद्दल कृतज्ञता त्या प्रतिष्ठानची व्यक्त करतात. अशा अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आम्हाला आलेल्या आहेत आणि तोच उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही हा देखावा या ठिकाणी हुबेहूब तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्या ठिकाणी अनेक सूर्यकुंड असेल, गणेश कुंड असेल, त्याचबरोबर जे जे क्षेत्र आपल्याला बाबा बर्फानीपर्यंत आपल्या त्या लिंगापर्यंत जाताना लागतात, अशा मग कबूतर असेल, त्या ठिकाणचं वातावरण असेल, हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं केलेला आहे की जेणेकरून हा जिवंत देखावा नागरिकांना वाटावा. आणि निश्चितपणानं ज्यावेळेस नागरिक हा देखावा बघून येतात त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे निश्चितपणानं आमच्या मनाचं सुद्धा समाधान त्या ठिकाणी करून जातं. त्यामुळे निश्चितचपणानं जो आनंद, जो उत्साह या गणेशोत्सवामध्ये या बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे तो एक आगळा वेगळा, अलौकिक आणि अद्वितीय आहे, अशा प्रकारच्या भावना सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी व्यक्त करतात.
निश्चित सतीश भाऊ, आम्ही आल्यानंतर काही भाविकांच्या इथं प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांनी सांगितलं की मोरे कुटुंब ज्यांचं सदैव दातृत्व आहे समाजाच्या प्रती, सामाजिक काम करण्याचं, धार्मिक काम करण्याचं, आणि सतीश मोरे हे नाव म्हटल्यानंतर धार्मिक कार्याशी ज्याची अतिशय मोठी नाव जोडलेली आहे. आणि आज माझ्या अंदाजे गेल्या अनेक दिवसापासून सतीश भाऊंचं स्वप्न होतं की एक असा मोठा देखावा ज्यांनी समाजाने दखल घेतली पाहिजे, सर्वसामान्यांनी दखल घेतली पाहिजे, आणि आज ती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसते. निश्चित आम्ही काल पण जेव्हा बाबा अमरनाथांच्या गुफेत गेलो त्यानंतर आम्हाला पण संभ्रमण निर्माण झालं की निश्चित आम्ही आमचं पूर्ण हृदयाचं वातावरण शिवमय झालं. मी निश्चित G मराठी न्यूजच्या माध्यमातून, पिंपळगावच्या नगरवासियांच्या माध्यमातून आणि संपूर्ण पंचक्रोशीच्या माध्यमातून आपल्या बसवंत प्रतिष्ठानचं व्यक्तिशः तुमचा आणि तुमच्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानतो. आणि निश्चित जगतपिता महादेव आणि प्रभू गणेश तुम्हाला सदैव दरवर्षी अशीच बुद्धी देवो आणि प्रत्येक वर्षी आपण काहीतरी समाजाला धार्मिक संदेश देण्याचा प्रयत्न करू, ही आमची सदिच्छा आणि तुम्हाला शुभेच्छा असेल. बोला.
त्याचबरोबर जी न्यूजचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी सुद्धा हा सामाजिक जो देखावा आहे याच्या अगोदर सुद्धा जी न्यूजने याचं शूटिंग केली, त्याचा प्रसार सर्वसामान्य जनतेपर्यंत त्या ठिकाणी केलं आणि त्याचा निश्चितपणानं लोकांना सुद्धा माहिती झाली की या ठिकाणी अशा प्रकारचा देखावा आहे. जी न्यूजचं सुद्धा सामाजिक काम अत्यंत चांगलं आहे, असंच काम त्यांनी यापुढे करावं. एक चांगलं काम चॅनल या आपल्या पिंपळगाव परिसरामध्ये निश्चितपणानं हा जी न्यूज झालेला आहे. निश्चितपणानं आज परिसरामध्ये जसं नाव त्याचं आहे, काही दिवसात या जी न्यूजचं नाव निश्चितपणानं जिल्ह्यात निर्माण होईल, अशा सुद्धा मी जी न्यूजला शुभेच्छा देतो.
धन्यवाद भाऊ. आणि आता आपण तुमच्या मार्गदर्शनात आपण पुन्हा एकदा सर्व मिळून आपण ती गुफा बघू आणि आपण एक सर्वांनी एकदा जय घोष करताय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर. तर आपण आता गुफेच्या दिशेने. पार्वती पते हर हर.